प्रजासत्ताक न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, त्यासोबतच लाईक, शेअर आणि कमेंट करा. दिवसभरातील ताज्या बातम्या पाहत रहा फक्त प्रजासत्ताक न्यूजवर. देशभरातील शेतकरी पेटलेला असताना भाजपचे खासदार, मंत्री शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर का बोलत नाही याचा जाब विचारण्यासाठी केंद्रीय राज्यमंत्री संजय धोत्रे यांच्या घरावर आज जवाब दो आंदोलन करण्यात आले. प्रदेश महासचिव सागर देशमुख यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सत्यजित तांबे यांच्या आदेशानुसार राज्यभरात भाजप खासदार व केंद्रीय मंत्री यांच्या घरासमोर आंदोलन करून आपण शेतकऱ्यांविषयी का बोलत नाही असा जाब विचारण्यात येणार आहे, अशी माहिती प्रदेश प्रवक्ते कपिल ढोके यांनी दिली. यावेळी युवक काँग्रेसच्या शेकडो कार्यकर्त्यांनी संजय धोत्रे यांच्या घरासमोर घोषणाबाजी करीत परिसर दणाणून सोडला.
मुर्दाबाद मुर्दाबाद संजय धोत्रे मुर्दाबाद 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 संजय धोत्रे मुर्दाबाद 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 संजय धोत्रे मुर्दाबाद.
यावेळी संजय धोत्रे यांच्याकडून अधिकृत उत्तर मिळाले नाही याचा निषेध म्हणून सागर देशमुख यांनी आंदोलनस्थळी मुंडन करून संजय धोत्रे यांचा निषेध केला. सागर देशमुख यांचे मुंडन आंदोलनस्थळी चर्चेचा विषय ठरला. त्यामुळे जोपर्यंत आमच्या प्रश्नांची उत्तरे मिळत नाही तोपर्यंत आम्ही येथून हलणार नाही असा पवित्रा घेऊन युवक काँग्रेस कार्यकर्ते अधिक आक्रमक झाले. यावेळी पोलिसांनी युवक काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले. यावेळी अमरावती जिल्हाध्यक्ष पंकज मोरे, प्रदेश महासचिव राहुल येवले, दर्यापूर विधानसभा अध्यक्ष सागर देशमुख, निखिल कोकाटे, अभिनव देशमुख, यशवर्धन काळे, प्रदेश महासचिव विजयसिंग राजपूत, सागर कावरे, सागर देशमुख, राहुल येवले, प्रदेश प्रवक्ते कपिल ढोके आदी उपस्थित होते.
अर्थ इथे दाखवून दिला. या शेतकरी विरोधी कायद्याचा आम्ही निषेध करतो व मोदी सरकारचा निषेध करतो. तुम्ही संपूर्ण शेतकरींचा विरोधी कायदा रद्द नाही केला तर यापुढे याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याची आम्ही चेतावणी या माध्यमातून.
ब्युरो रिपोर्ट, प्रजासत्ताक न्यूज.
प्रजासत्ताकच्या यूट्यूब चॅनलवर अल्प दरात जाहिरात देण्यासाठी आत्ताच संपर्क करा. आठ सहा शून्य पाच नऊ चार आठ आठ पाच तीन. दिवसभरातील ताज्या घडामोडी पहा आमच्या यूट्यूब चॅनलवर, प्रजासत्ताक न्यूज चॅनल.